हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Slashed. Slashed हा स्लॅशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्लॅशचा मराठीत अर्थ एकदम खूप कमी करणे, कपात करणे, घाव घालून खोल जखम करणे, सपासप तोडणे, कचाकच वार करणे, अतिशय कडक टीका करणे, चाबकाने फटके मारणे, कपड्याचे खाली अस्तर सामग्री किंवा त्वचा दर्शविण्यासाठी स्लिट असणे होत आहे. स्लॅशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She always wears slashed jeans. दुसरा वाक्य आहे, The price of tea has been slashed by twenty percent. तिसरा वाक्य आहे, A good horse should be seldom slashed. चौथा वाक्य आहे, The blade slashed his leg.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.